नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
10 वर्ष पंचायत समिती, अशी 20 वर्ष पद तुम्ही भोगली. एक नागज नगरीला 10 वर्ष त्यांना संधी देण्याचं काम केलं. पण मला एक काम सांगू द्या, त्यांनी नागज नगरीमध्ये निवडणूक सोडली तर कधी इकडे फिरकलेत का? किती वेळा तुम्ही त्यांच्यावर विश्वास टाकणार? किती वेळा तुम्ही त्यांना त्यांना साथ देणार? माझ्यासारख्या कुटुंबातल्या एका सर्वसामान्य माणसावर तुम्ही एक वेळ फक्त विश्वास टाका. मला खात्री आहे की मी आतापर्यंत झालेला या 20 वर्षाचा बॅकलॉग भरून काढू शकतोय. मला खूप राबायचं आहे, खूप काम करायचं आहे. माझ्यावर फक्त एक वेळ विश्वास टाका. त्या पदामध्ये अनेक योजना आहेत, त्या त्या योजना तातडीनं ताकदीनं मला राबवायच्या. त्या मी तुम्हाला विनंती करतो, या नागज पंचायत समिती आणि ढालगाव पंचायत समितीमध्ये या दोन पंचायत समिती मिळून एक ढालगाव जिल्हा परिषद गट म्हणतोय. माझ्या गावामध्ये 2010ला एक संघर्षाची निवडणूक झाली होती, एक संघर्षाची निवडणूक झाली होती. त्यावेळी मी फक्त ग्रामपंचायत सदस्य होतो. आज किती बी ताकद लावा, किती बी पैसा वाटा, 100 मताच्या वर तुम्हाला जर चोरोची नगरीत मत मिळालं तर मी माझ्या घरात बसेल. मला पूर्ण खात्री आहे की माझं गाव माझ्या पूर्ण पाठीशी आहे. आणि या विभागात तुम्ही बोलला ना की पंचायत समितीच्या निवडणुकीनंतर तुम्ही काय केला, मी तुमच्यासारखं जाऊन इतर गावात भांडण तंटा, गावातल्या ग्रामपंचायत गटातटामध्ये पैसे पुरवून गावाच्या गाव पेटवायचा धंदा केला नाही. मी फक्त माझ्या पद्धतीनं काम करायचं काम केलं. मी कुठल्याही रस्त्यावर जाऊन मिरवलो नाही, ताकदीनं तुमच्या सर्वसामान्य मतदारांच्या मागे राहिलो. माझी कळकळीची विनंती आहे, एक वेळ फक्त या रावसाहेब पाटलावर विश्वास टाका. मी तुम्हाला विश्वास देतो, तुम्हाला मत टाकल्याला अभिमान वाटेल. तरी पैसा किती वाटते, मी आतापर्यंत टिकलोय ना, फक्त 3-4 दिवस मला टिकवा. मला खात्री आहे 6 महिने त्यांची तयारी चालू आहे, अनेक दिवस तयारी चालू आहे, पण माझ्यासारखा जनतेतनं माणूस टिकलाय. जनता ही श्रेष्ठ असते, जनता ही श्रेष्ठ असते. मला पूर्ण विश्वास आहे, लोकशाहीवर विश्वास आहे. लोक पात्र बघून दान करणार. ही नागजची नगरी इतिहास घडवणार. नागजची नगरी यावेळी ढालगाव जिल्हा परिषदचा इतिहास घडवणार एवढी अपेक्षा व्यक्त करतो. फक्त एक या तुमच्या सर्वसामान्य कुटुंबातल्या पोरावर एकदा विश्वास टाकून बघा, तुम्हाला मत टाकलेला पश्चाताप होणार नाही, तुम्हाला चांगला आनंद वाटेल, तुम्ही एक चांगला इतिहास, या नगरीतला इतिहास, कामाचा इतिहास घडवण्यासाठी मतदान केलं असं म्हणून एकदा फक्त दान करा. मी जर त्यांच्या विरोधात निवडून आलो की त्यांचं उद्यापासून दुकान बंद होणार आहे, दुकान बंद होणार आहे. म्हणून त्यांनी माझ्या विरोधात एक आज निवडणुकीचा फॉर्म भरल्यापासून पैशाचा प्रत्येक माणसाला म्हणते, तुम्ही त्या माणसाला कधी कामाचं कधी विचारताय का? प्रत्येकाला दर विचारताय, तुला किती देऊ दे. आणि मी फक्त कामाचं बोलतोय. मला विश्वास आहे माणसं चांगलं कुठलं वाईट कुठलं बघणार. एक वेळ फक्त मला जिल्हा परिषदची तुम्ही संधी द्या, त्यांचं दुकान मी बंद करतो. दुकान चाललेलं जे आहे का नाही ते दुकान बंद करतो. फक्त एक या गरीब पोरावर विश्वास टाका. मी आता पुढे काय करणार आहे, काय करणार नाही, मी काय केलंय का नाही ते माझ्या नगरीला माहित आहे. मला देऊ द्या ना संधी, एकदा संधी देऊ द्या. 20 वर्ष तुम्ही संधी भोगल्या आणि काय करणार आहे तुम्ही? तुम्ही हेच परत करणार आहे, व्यावसायिक राजकारण करणार आहे, दुसरं काय करू शकत नाही. फक्त सर्वसामान्य माणसांची नळतीचा घोट यायचं काम तुम्ही चालू केलंय. परंतु बाबांनो, तुमच्याही गावात परत निवडणुका होणार आहेत, तुमच्याही माणसं सर्वसामान्यातल्यातला एखादा पोरगा काम करायसाठी उठणार आहे. परत निवडणुकीवर कोण विश्वास ठेवणार नाही. माझ्यासारख्याचा प्रत्येक वेळी जर बळी गेला तर मतदानावरचा विश्वास उडेल. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतोय, पैसा श्रेष्ठ का काम श्रेष्ठ, दान करायचं तुमच्या हातात आहे. एवढं बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझं चिन्ह आहे घड्याळ आणि आमचे सहकारी मित्र नागज पंचायत समितीतलं अनिल दादा शिंदे त्यांचं घड्याळ आहे. या नागजमधनं नगरीमधनं एकदा घड्याळ घुमवू द्या. मला फक्त खात्री द्या, तिथनं जेवढं तुम्हाला मताधिक्य देता येते तेवढं माझ्यासारख्या एका कार्यकर्त्यावर तुम्ही विश्वास टाका. तुम्हाला मी तुम्ही मत टाकलेल्याची चूक होणार नाही याची 100% खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.